रुग्णसेवा हीच खरी ईश्वरसेवा असून आरोग्य विभागात काम करणारे अधिकारी आणि कर्मचारी यांनी प्रामाणिकपणे सेवा देऊन रुग्णांना न्याय द्यावा, तसेच डॉक्टर आणि कर्मचारी यांच्या दुर्लक्षामुळे कोणाचाही जीव जाऊ नये यासाठी सर्वांनी खबरदारी घ्यावी, असे प्रतिपादन आमदार आमशा पाडवी यांनी केले. शासनाच्या आरोग्य विभागाकडून अक्कलकुवा आणि धडगाव या दोन तालुक्यासाठी तेरा रुग्णवाहिका उपलब्ध करून देण्यात आल्या. त्या रुग्णवाहिकेचा लोकार्पण सोहळा अक्कलकुव्यातील आमदार कार्यालय येथे संपन्न झाला. यावेळी अध्यक्षस्थानावरून आमदार श्री पाडवी हे बोलत होते. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून नंदुरबार जिल्हा परिषदेचे समाज कल्याण सभापती शंकर पाडवी, अतिरिक्त जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर संदीप पुंड, डॉक्टर अमित पाटील, शेतकी संघाचे चेअरमन पृथ्वीसिंग पाडवी, सरपंच वसंत वसावे, माजी जिल्हा परिषद सदस्य कपिलदेव चौधरी, तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर तृप्ती पटले, प्राध्यापक डॉक्टर दिनेश खरात, रवींद्र चौधरी, रवी पाडवी, सरला पाडवी, सिंधू वसावे आदी उपस्थित होते. यावेळी उपस्थितांना मार्गदर्शन करताना आमदार आमशा पाडवी पुढे म्हणाले की अक्कलकुवा आणि धडगाव तालुक्यात कुपोषणाची मोठी संख्या असून सर्वांना एकमेकांच्या सहकार्याने या दोन्ही तालुक्यात कुपोषणाचा लागलेला कलंक पुसण्याचे काम करावे लागेल. रुग्णवाहिकेमुळे तसेच अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या निष्काळजीपणामुळे कोणत्याही रुग्णाचा जीव जाऊ नये यासाठी सर्वांनी कृतीशील राहणे गरजेचे असल्याचे सांगत कामचुकार अधिकाऱ्यांची गय केली जाणार नसल्याचेही सांगितले. या प्रसंगी डॉक्टर संदीप पुंड, कपिल चौधरी, दिनेश खरात, रवींद्र चौधरी यांनी मनोगत व्यक्त केले. प्रास्ताविक धडगाव तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर कांतीलाल पावरा यांनी केले. कार्यक्रमात आमदार आमशा पाडवी यांच्या हस्ते अक्कलकुवा तालुक्यातील ब्री अंकुश विहीर, वाण्याविहीर, गव्हाडी, ओहवा, उर्मिलामाड, वडफडी, खापर व अक्कलकुवा तालुका वैद्यकीय अधिकारी कार्यालय असे नऊ, तर धडगाव तालुक्यातील राजबर्डी, सोन, मांडवी, धनाजे, खुंटामौडी, धडगाव तालुका आरोग्य अधिकारी कार्यालय या सहा ठिकाणी असे एकूण पंधरा रुग्णवाहिकेचे लोकार्पण करण्यात आले. यावेळी तालुक्यातील सरपंच, ग्रामस्थ, वैद्यकीय अधिकारी आदी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सचिन नगरकर यांच्यासह कर्मचारी व कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले.